गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हे मी बनवत आहे, हे आप्प्याचं बेटर आहे आणि आप्पे बनवायचे, त्याच्यासाठी ही लाल मिरची बनवते मी. तर हा लसूण आहे, हे जिरं आहे इकडे, हा टोमॅटो आहे आणि इथे दोन मिरच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये टाकायसाठी हे इमली सॉस आणि टोमॅटो सॉस आहे दोन. आता हे मंद आचेवर आहे ना थोडंसं असं फ्राय करून घेते. आणि हा आता कांदा टाकलेला आहे. कांदा थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. आता हा कांदा आहे ना ब्राऊन हो झाला बघा. आता हे सगळं आहे ना याच्यामध्ये टाकलेलं आहे वाटायला. आणि आता हे टोमॅटो सॉस आहे हा टाकते थोडा, आणि हा इमली सॉस आहे हा टाकते, इमली सॉस. एक एक चमचा टाकायचा, जास्त नाही टाकायचा. आता हे वाटून घेते. माझा मोबाईल लय वेळ खातो. आता आहे ना हे असेच अजून एक राऊंड काढून घ्यायचा. याच्यामध्ये आहे ना आपण दही पण टाकू शकतो, आपल्याला जे जे आवडतं ना ते ते आपण टाकू शकतो. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. आठवणीत राहत नाही माझ्या. आता हे असे पलटी करून घ्यायचे. हे सुरीनी पटकन होतात असे पलटी, उलट्या बाजूने भाजायचे. या असे पाच मिनटं भाजून द्यायचे.